नमस्कार, मी MUSTAK SHAIKH, उपशिक्षक, महात्मा गांधी विद्यालय, उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे. पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ व माध्यमिक शिक्षण विभाग, पुणे जिल्हा परिषद, पुणे यांचे संयुक्त विद्यमाने शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत शनिवार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी शालेय तपासणी संपन्न झाली. त्यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेले प्रार्थना, परिपाठ व कवायतीचे काही क्षण सादर करीत आहोत. हे क्षण आपणास नक्कीच आवडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझं प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग.
भीतीनं आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभूला जा.
धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
मिनिट. सूर्यास्त सहा वाजून सात मिनिट. आजचा सुविचार, आळस हा माणसाचा शत्रू असतो. धन्यवाद.
पंच्याऐंशी धीरूभाई अंबानी उद्योगपती यांचा जन्म. उद्योगपती रतन टाटा यांचा जन्मदिवस.
बातम्या. बातमी क्रमांक एक, पुण्यात पावसाची शक्यता, ढगाळ वातावरणामुळे उकाडा वाढला. बातमी क्रमांक दोन, रिक्षा चालकाची मुलगी झाली सनदी लेखपाल, गौरी शिंदेला पहिल्याच प्रयत्नात यश. बातमी क्रमांक तीन, हरियाणा पाटणा अंतिम सामना प्रो कबड्डी, शिवम पटारे विजयाचा शिल्पकार. धन्यवाद.
छान.
एक, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? गंगा. छान. प्रश्न क्रमांक दोन, सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव कोणी सुरू केला? अगदी बरोबर उत्तर आहे. छान. मिसाईल मॅन असे कोणाला म्हणतात?
Doctor A P J Abdul Kalam.
छान.
एका गावामध्ये एक प्रामाणिक मुलगा राहत होता. त्याच्या आई-वडिलांनी त्याच्यावर खूप चांगले संस्कार केले होते. तो त्या संस्कारांना धरून वागत होता. तो एकदा शेजाऱ्याच्या घरी काहीतरी कामानिमित्त गेला. घरी कोणी नव्हते, फक्त नोकर होता. नोकराने त्याला बसायला सांगितले. आणि नोकर भाजी आणण्यासाठी गेला. मुलगा तेथेच बसून राहिला. त्याच्यासमोर एक टोपलीत सफरचंद ठेवलेले होते. त्याला सफरचंद खूप आवडायचे, परंतु त्याने त्याला हात न लावता तो शेजाऱ्यांची वाट पाहत बसला होता. बऱ्याच वेळाने शेजारी घरी परत आले.
आणि आवाज नकोय. श्वास घेताना पूर्ण लक्ष हे श्वासावरती केंद्रित पाहिजे. जेवढा आपण श्वास घेतो, श्वास घेताना हळूहळू श्वास घ्यायचा आहे.
पूरक आणि रेचक. श्वास हळूहळू सोडायचा आहे. मनामध्ये चांगले विचार आणायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे. श्वासावरती पूर्ण लक्ष केंद्रित.